स्तोत्रसंहिता एक्केचाळीस रोगनिवारणार्थ प्रार्थना. मुख्य गवयासाठी दाविदाचे स्तोत्र. एक जो दीनांची चिंता वाहतो तो धन्य. संकटसमयी परमेश्वर त्याला मुक्त करील. दोन परमेश्वर त्याचे रक्षण करील व त्याचा प्राण वाचवील. भूतलावर तो सुखी होईल आणि तू त्याला त्याच्या वैर्यांच्या इच्छेवर सोडणार नाहीस. तीन तो रोगाने अंथरुणास खिळला असता परमेश्वर त्याला सांभाळील. तो रोगी असता तू त्याचे अंथरूण बदलतोस. चार मी म्हणालो, हे परमेश्वरा, माझ्यावर कृपा कर, माझ्या जीवाला बरे कर, मी तुझ्याविरुद्ध पाप केले आहे. पाच माझे वैरी माझ्याविरुद्ध अभद्र बोलून म्हणतात की, हा केव्हा मरेल आणि याचे नावगाव केव्हा नाहीसे होईल. सहा त्यांच्यापैकी कोणी माझ्या समाचारास आला तर तो वरपांगी बोलतो, तो आपल्या मनात कुकल्पना साठवतो आणि बाहेर जाऊन त्या सांगतो. सात माझे सर्व द्वेष्टे मिळून माझ्याविरुद्ध कुजबूज करतात आणि माझ्या अहिताच्या मसलती योजतात. आठ त्याला असाध्य रोग जडला आहे, तो पडला आहे, तो आता उठणार नाही, असे ते म्हणतात. नऊ जो माझा सखा, ज्याच्यावर माझा विश्वास होता, ज्याने माझे अन्न खाल्ले त्यानेही माझ्यावर लाथ उगारली आहे. दहा हे परमेश्वरा, माझ्यावर दया करून मला उठव, म्हणजे मी त्यांचा बदला घेईन. अकरा माझा वैरी माझ्याविरुद्ध जयोत्सव करीत नाही, यावरून तू माझ्यावर प्रसन्न आहेस असे मी समजतो. बारा मला तर तू माझ्या सात्विकपणात स्थिर राखतोस, मला तू आपल्या सन्मुख सर्वकाळ ठेवतोस. तेरा इस्रायलाचा देव परमेश्वर युगानुयुग धन्यवादित आहे. आमेन, आमेन.